ST प्रवाशांच्या सोयीचे असलेले शिवाजीनगर एसटी स्थानक 6 वर्षानंतरही बांधले जात नाही. भाजप कोणासाठी प्रवाशांची ही सोय अडवून ठेवून खेळ खंडोबा करत आहे, असा सवाल माजी आमदार प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष मोहन जोशी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. मेट्रो रेल्वेसाठी जुने शिवाजीनगर एसटी स्थानक 6 वर्षापूर्वी पाडले आणि ते पुणे मुंबई रस्त्यावरील वाकडेवाडी येथे स्थलांतरित करण्यात आले. वाहतुकीसाठी ही जागा अतिशय धोकादायक आहेच, तसेच ती प्रवाशांसाठी खूपच गैरसोयीची आहे. पण एसटीसाठी नवीन स्थानक मूळ जागीच पुन्हा लवकरच उभे राहील या आशेवर प्रवाशांनी धीर धरला. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपने आश्वासने दिली की मूळ जागी तातडीने हे स्थानक उभारू, मात्र ते आश्वासन गुंडाळले जाऊन आता त्या जागी खाजगी व्यावसायिकामार्फत एसटी स्थानकाबरोबरच व्यावसायिक संकुलही उभे राहण्याचा खटाटोप भाजपकडून चालू आहे. यात कोणाचे तरी हितसंबंध आहेतच, शिवाय व्यावसायिक संकुल बांधताना हा प्रकल्पही लांबणीवर पडेल. या प्रकाराला काँग्रेस पक्षाचा विरोध राहील असा इशारा मोहन जोशी यांनी दिलाय. पुणे शहरातील भाजपचे सर्व मंत्री, आमदार यांना आम्ही ताजमहाल उभा करायला सांगत नाही आहोत. एसटी स्थानक उभा करायचं आहे तेही त्यांना जमत नाहीये. याचा अर्थ त्यांना पुणेकरांच्या सुखसोयीशी काही देणं घेणं नाही, फक्त निवडणुका जिंकणे एवढाच त्यांचा अजेंडा आहे, असं मोहन जोशी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय.
सर्वसामान्य पुणेकरांच्या एसटी स्थानकाच्या विषयामध्ये त्यांना रस नाही. शिवाजीनगरचे भाजपचे आमदार निवडणुकीपूर्वी सातत्याने म्हणत होते, मी बैठक घेतली, मी हे केलं, मी ते केलं आणि महिनाभरामध्ये एसटीचं स्थानक त्या ठिकाणी सुरू होईल. विधानसभेचं पावसाळी अधिवेशन आत्ता संपलं. या पुणे शहरातील महायुतीच्या सर्व आमदारांच्यापैकी एकाही आमदारांनी सर्वसामान्य पुणेकरांच्या प्रवाशाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या एसटीच्या या स्थानकाबद्दल काही आवाज उठवला नाही. मी सातत्याने ज्यावेळेला या गोष्टीचा पाठपुरावा करत असताना मला एक अतिशय धक्कादायक अशी बातमी त्या ठिकाणी समोर आलेली आहे की महामेट्रोने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे एसटीला 4.5 महिन्यापूर्वी एक प्रस्ताव पाठवला. मी ज्यावेळेला परिवहन खात्याचे जे जनरल मॅनेजर आहेत मुंबईला त्यांच्याशी संपर्क साधला तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही 60 वर्षाच्या करारावरती मेट्रोला ही जागा दिलेली होती आणि मेट्रोने जो नवीन प्रस्ताव पाठवला आहे त्या नवीन प्रस्तावामध्ये 98 वर्षाच्या करारावरती त्या ठिकाणी खाजगी विकासकाला ही जागा देण्यासाठी आणि ही जागा त्याला दिल्यानंतर त्यांनी शिवाजीनगरचं ST stand त्या ठिकाणी बांधून द्यावं असा प्रस्ताव पाठवलेला आहे. कोट्यावधी रुपयाचा यामध्ये ही मोक्याची जागा शिवाजीनगर ST stand आणि ती मोक्याची जागा जर 98 वर्षाच्या सर्वसामान्य पुणेकरांची हक्काची जागा खाजगी विकासकाला जर विकून 99 98 वर्षाचा करार म्हणजे ती दिल्यासारखीच जागा आहे आणि त्यातून सुद्धा येणारे 6 वर्ष अजून ते बसस्थानक काय त्या ठिकाणी होऊ शकणार नाही. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची मागणी अशी आहे की आम्हाला तिथं ताजमहाल बांधून नाही पाहिजे, आम्हाला फक्त तिथं शिवाजीनगर एसटीचं स्थानक हे महामेट्रोनी कुठलंही खाजगी विकासकाला न देता जे आपलं पूर्वी ठरलं होतं की महामेट्रोनी हे स्थानक बांधून द्यायचं, ताबडतोब त्या कामाला सुरुवात केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे जर त्यांनी काम सुरू केलं नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन, नुसतं आंदोलन नाही तर मागच्या वेळेला ज्यावेळेला आम्ही आंदोलन केलं होतं त्यावेळेला राज्याचे परिवहन मंत्री एकनाथ शिंदे होते मुख्यमंत्री. आता महायुतीमध्येच हे खातं परिवहन गेलेलं आहे आणि हा सर्व खटाटोप जे चाललाय कुणासाठी चालला आहे हा सर्वात महत्त्वाचा हे आहे. म्हणजे शिवाजीनगर एसटी स्थानक कोणासाठी केला भाजपने खेळ खंडोबा हा प्रश्न सर्वसामान्य पुणेकर आता विचारतात आहे आणि याचं उत्तर भाजपला द्यावं लागणार आहे. आणि यासाठी आज आपल्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही हा विषय जनतेपुढे ठेवलेला आहे. आणि हा जो भाजपचा विकासाचा चेहरा नसून हा भ्रष्टाचाराचा चेहरा आहे आणि पुणेकर त्याला योग्य ते उत्तर देतील.